नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्वात प्रथम माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहेत माझ्या घरी माझ्या सासऱ्यांचे पित्र आणि तो मी आज स्वयंपाक करणार आहे आणि तुमच्याशी पण शेअर करणार आहे. चला तर मग आता मी पित्राच्या स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण आमचे पित्र ना त्रयोदशीला असतात. तुमचे पित्र झाले का? त्रयोदशीचे पित्र झाल्यानंतर मग मला नवरात्राची तयारी करायची आहे, म्हणजे थोडंसं किचनचं क्लिनिंग वगैरे करायची आहे. आणि गणपतीमध्ये म्हणजे पूर्ण क्लिनिंग झालेली आहे, तरी पण आता नवरात्रामध्ये थोडीफार करावी लागेल. तर मग चला आता मी स्वयंपाकाला लागते. आणि मी आता इथे दूध गरम करत ठेवलेलं आहे गॅसवरती आणि एकीकडं खिरीसाठी तांदूळ पण भिजत घातलेले आहेत. चला इथे माझी खीर उकळायला ठेवलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता मस्त पित्राची खीर इकडं तयार होतीये आणि ती तांदूळ घालूनच खीर बनवतात. आणि इकडं मी गवार धुवून थोडीशी उकडायला ठेवलेली आहे, कारण ती थोडीशी अशी जाडसर आहे, मग खाताना ती अशी टसटस लागेल ना, त्यासाठी मी थोडंसं उकडून घेते तिला. इकडं मी डांगरच्या अशा मस्त फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, आता मी हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. मी असं हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि ह्या ठेच्यामध्येच मी आता सगळ्या भाज्या बनवून घेणार आहे. आणि ना आज असा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे का आमच्या इकडे पाणीच नाही आलं. 24 तासाचं आमच्या बिल्डिंगला पाणी असतं, 24 तासाचं पण पाणी नाही आलं आणि प्लस BMCचं पण पाणी नाही आलं. खूप प्रॉब्लेम होतो आहे. आणि नेमके आज पित्र आहेत. तर हे बघा, आता मी मस्त ह्याची गवारची भाजी घालून घेते. मी ना सगळ्या भाज्या ह्या ठेच्यांमध्ये बनवून घेणार आहे, कारण ह्या पित्राच्या भाज्या ठेच्यामध्येच बनवतात. थोडासा कढीपत्ता. बघा, माझी गवार झालेली आहे. आता मी दोडक्याची भाजी टाकणार आहे आणि ती पण सेम तशीच हिरव्या मिरचीमध्येच करणार आहे मी. आमच्या इथे ना थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी आता तीच कढई यूज करते, कारण पाणी कधी येणार काय माहीत. तेल टाकलं मी आता, ते पण गरम झालं आहे. थोडीशी मोहरी घालते.
आता बघू शकता किती मस्त फोडणी बसलेली आहे माझी. आणि थोडंसं मीठ घालते मी याच्यामध्ये. इथे ना मी वड्याची डाळ भिजत घातलेली आहे सकाळी 5 वाजता. आता मी ही मिक्सरला वाटून घेते आणि मग वडे करताना तुम्हाला दाखवते. इकडं माझं तेल गरम झालेलं आहे आणि हा थोडंसं मीठ. आता मी आमच्या सासऱ्याच्या फोटोला ना हार बनवून घेते. आणि बाहेर पाऊस असल्यामुळे आम्ही काय बाहेरून हार वगैरे घ्यायला गेलो नाही, आता घरातच बनवतोय हार. आता इथे हे बघा हार बनवायचं चालू झालेलं आहे आणि हे हार ना माझे मिस्टर बनवत आहेत त्यांच्या वडिलांच्या फोटोसाठी. इकडे आता आमच्या सासऱ्यांच्या फोटोची पूजा मिस्टरांनी करून घेतलेली आहे आणि एका साईडला माझा स्वयंपाक पण चालू आहे. बाहेर एवढा जोरात पाऊस येतोय. बघू शकता तुम्ही माझी भेंडीची भाजी पण इकडे रेडी आहे. आता मी हे बघा मी मस्त असं वड्यांचं पीठ असं मस्त मी फेटून घेते. आता हे बघा मी याच्यामध्ये ठेचा घालून घेते, कढी करते मी. आता हळद घालते थोडीशी. आता मी ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेते आणि छान असं फेटून घेते आणि कढी करताना तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही तेल छान गरम होतंय. मी छान गरम होऊ देईल तेल. आणि ना मी ह्याच्यामध्ये मला असा लसण असं खुडलेला आवडतो.
तेल असं मस्त गरम झालेलं आहे, त्यातून वाफा येतात तेलामधून. आता मी त्यात लसूण घालते, त्याच्यानंतर मोहरी, जिरं, छान असं तडतडू द्यायचं आहे आणि मग घालायचं आहे कढीपत्ता. ढवळून घेते कढी. आता ना मी कांद्याची भजी पण करणार आहे, त्याच्यामध्ये घातला मी ठेचा. आता घालणार आहे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, कारण ठेचा घातलाय ना म्हणून मी अगदी थोडंसं घालते. आणि थोडासा ओवा, असं मी हातावरती मस्त ओवा चोळून घेऊन टाकलेला आहे, कारण त्याचा स्मेल छान आला पाहिजे. इकडे आता मी पुऱ्या करून घेते. तिकडे तेल गरम झालं आहे माझ्या पुऱ्यांचं. आता मी पुऱ्या तळून घेते. आता मी नैवेद्याचं ताट भरून घेते आणि दाखवते. आता मला ना वडे घालायचे, भजी बनवून घ्यायची, ते पण दाखवते मी. आता मी इथे कांद्याची भजी घालून घेते. माझ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. माझ्या पुऱ्या बघा बनवून झालेल्या आहेत पुऱ्या पण. आणि हे बघा आता मी इकडं कांद्याची भजी बनवते. आता हिला छान गोल्डन ब्राऊन होऊ देते. बघू शकता तुम्ही माझी कांदा भजी इथे रेडी आहेत. आता मी मेंदूवडे घालून घेणार आहे. हे बघा मी अशा प्रकारे.
हे बघा कसे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मी काढून घेते. बघू शकता मी फोटोच्या पुढे कशी मस्त रांगोळी घालून घेतलेली आहे. खूप प्रयत्नानंतर आता आमचा ह्याला म्हणजे दुपारी पेटलेली आहे. आता आम्ही ह्याच्यामध्ये नैवेद्य घालून घेऊ. हेच पितरांपर्यंत म्हणजे ह्याचेच वास जातो म्हणे पितरांपर्यंत. आता बघू शकता आमच्या इथे ना देवीचं खूप सुंदर मंदिर आहे. आणि आता हे बघा नवरात्रीची तयारी चालू आहे, पाऊस पण येतोय, तरी पण जल्लोषामध्ये मस्त देवीची अशी मस्त तयारी चालू आहे. एकीकडे कलरचं काम चालू आहे आणि एकीकडे मंडप पण बांधून घेत आहेत ती लोक, कारण आता अवघे 2 ते 3 दिवसावर नवरात्रीचे घट बसणार आहेत. बघू शकता तुम्ही आता आमच्या सासऱ्यांची पूजा वगैरे झालेली आहे, नैवेद्य पण ठेवला गेला आहे. हे बघा कसा असा घास जळतो आणि ह्याचाच स्मेल वरपर्यंत जातो, तो म्हणजे पितरांपर्यंत पोहोचतो. हे बघा आमची जेवणं वगैरे सर्वांची झालेली आहेत. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.